दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शेकाप पक्षाचे माणगावचे चिटणीस तसेच मोरबा गटातील जिल्हा परिषदचे तीन वेळा सदस्य अस्लमभाई राऊत यांनी लाल बावटा खाली ठेवून राष्ट्रवादीचे घड्याळ हातात बांधण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात खासदार सुनीलजी तटकरे यांच्या उपस्थितीत त्यांचा जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. अस्लमभाई राऊत हे माणगावातील शेकाप पक्षवाढीसाठी गेल्या अनेक वर्षे एकनिष्ठेने काम करत होते. गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी त्यांनी अचानक मंत्री आदिती तटकरे यांच्यासमवेत माणगाव येथे पत्रकार परिषदेत उपस्थित राहून शेकाप पक्षाला मोठा धक्का दिला. शनिवार दिनांक वीस डिसेंबर रोजी मोरबा येथे होणाऱ्या कार्यक्रमात शेकाप पक्षाला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याचे यावेळी नामदार आदितीताई तटकरे यांनी सांगितले.
मला अतिशय आनंद होत आहे आपल्या सर्वांसमवेतच एक जो पक्षप्रवेश येणाऱ्या वीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होणार आहे. आदरणीय आमचं नेतृत्व अजितदादा असतील, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ आदरणीय तटकरे साहेब यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून येत्या वीस तारखेला आदरणीय जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, त्याचबरोबर या माणगाव तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण नेतृत्व अस्लमभाई राऊत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. वीस तारखेला मोरब्यामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम अस्लमभाई आणि त्यांचे सर्व सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारामध्ये सहभागी होत आहेत आणि तो कार्यक्रम येणाऱ्या वीस तारखेला संध्याकाळी चार वाजता आम्ही मोरब्यामध्ये आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने मी सर्व पत्रकार बंधू भगिनींना त्या कार्यक्रमाचं सुद्धा आमंत्रण करते.
यावेळी अस्लमभाई राऊत यांनी सांगितले की मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मोरबा जिल्हा परिषद गटातून उमेदवारी देण्याचा शब्द दिल्याने मी शेकाप पक्ष सोडून राष्ट्रवादी पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश करीत आहे.
नाही, चर्चा नाही, फक्त त्यांना सांगितलं, त्यांना समजलं की मी पक्ष सोडणार आहे, त्यांचाही संपर्क झाला. परंतु तो आता निर्णयाला आलो आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आम्ही प्रवेश करणार आहोत वीस तारखेला. नाही, शब्द म्हणजे निवडणुकीचा शब्द आहे की जिल्हा परिषदची निवडणूक ही राष्ट्रवादीकडून मला देण्यात येणार आहे, हा मोठा शब्द आहे. आणखीन काही विकास कामाचे जे शब्द आहेत ते पूर्ण होतील. आज सदोतीस वर्षाचे माझे संबंध होते, फक्त विकास कामाच्या कारणास्तव मी हे निर्णय घेतला आहे एवढंच. बाकी काही संबंध वगैरे तसे घरचेच राहणार आहेत आणि ते असतील, त्याच्याबद्दल काय दुमत नाही.
lokshakti लाईव्हसाठी गौतम जाधव, इंदापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.